नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजित पवारांची कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तातडीनं रद्द करण्याची मागणी. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर वीस टक्के निर्यात शुल्क लावले. हे निर्यात शुल्क तातडीनं रद्द करण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय व्यापार व उद्योग मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून केली आहे. श्रीलंका सरकारनं कांद्यावरील आयात शुल्क वीस टक्क्यानं कमी करून अधिकाधिक कांदा आयातीचे प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळे नाशिकसह राज्यातील शेतकऱ्यांना त्यांचा लाल कांदा श्रीलंकेसह परदेशामध्ये निर्यात करता यावा, कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा, यासाठी केंद्र सरकारनं कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तातडीनं रद्द करणं आवश्यक असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय. आमदार नितीन अर्जुन पवार, दिलीपराव बनकर, हिरामन खोसकर, सरोजताई अहिरे आदी लोकप्रतिनिधींनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र लिहून या प्रश्नी लक्ष घालण्याची, तातडीनं तोडगा काढण्याची मागणी केली होती. या लोकप्रतिनिधींच्या मागणीची दखल घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय व्यापार मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तातडीनं रद्द करण्याची मागणी केली आहे.